हे बघा, आपण आलेलो आहोत आता किल्ल्यामध्ये. किल्ला, किल्ल्याचं सेंटर, राजांची राहण्याची जागा. नाव याला दिलं बाले किल्ला, दुसरं नाव आहे अंबरखाना, तिसरं नाव आहे धान्याच कोठार. असे तीन नावाची एक इमारत. तीन पॉईंट इथं नाही, एकच पॉईंट आहे, पण नाव याला तीन आहे. आता तुम्हाला मी सुरुवातीला एक म्हण अशी सांगितली की कहा राजा भोज और कहा गंगू तेली. त्या म्हणीची सुरुवात या जागेमधून झाली. राजा भोज यांनी हा किल्ला बांधला. गड बांधताना त्यांना अडचण ही कुठे निर्माण झाली नाही, पण ज्या वेळेला ही जागा त्यांनी बांधायला घेतली त्यावेळेला अडचण निर्माण झाली. सध्या आपण काय करतो, घर बांधतो. घर बांधून झाल्यानंतर घराच्या बाजूचं कंपाऊंड बांधतो का? पहिलं कंपाऊंड बांधतो? नाही. पहिलं तटबंदी, पूर्वी पहिली तटबंदी बांधायची, मग किल्ला बांधायचा. तटबंदीची सुरुवात जी आहे ती या जागेमधून केली. तटबंदी ही उभी राहायची, पुन्हा पडायची, उभी राहायची, पडायची, असं सतरा वेळा झाली. आणि सतरा वेळा होताना त्याच्यामधला माणूस देवराशाकडे गेला, म्हणाला किल्ल्याची तटबंदी उभी राहते पडते, उभी राहते पडते, असं का होतं? तर त्यावेळेला तो म्हणतो की तुम्हाला या जागेमध्ये नरबळी दिला पाहिजे. म्हणून नरबळी म्हणून या जागेमध्ये गंगू तेली नावाच्या बाईला दोन मुलींसह जिवंत इथं बळी चढवलेली जागा, या जागेमध्ये त्यांची समाधी आहे. आणि यांच्या नावाच्या किल्ल्यावरती इमारती तीन आहेत. तीन इमारत म्हणजे कुठली? पहिली इमारत दिसते ती, याचं नाव आहे गंगा, त्याच्या पलीकडे आहे यमुना, त्याच्या पलीकडे आहे ती सरस्वती. अशा तीन इमारती या तिघींची इथं त्यांची समाधी आहे. आता आपण इमारती तीन पाहूया.